नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं. आज काय आपला व्हिडिओ काय आला नाही, कारण की ही साहेब आताशी घरी आल्या त्या. होय, गणपती आहे, गणपतीमुळे रिक्षाचा धंदा चालू आहे चांगलाच, त्यामुळं आताशी घरी आल्या ते.
हम्म.
जेवण
पाय दुखतोय, पाय सुजलाय,
केलंय त्यांचं, पाय सुजलाय, पाय दुखतोय.
त्यामुळं घरीच आलो मी.
हां, गुडघ्यात ना दवाखान्यात जायला म्हणलं तर दवाखान्यात जायना तर ते मॅडमनी सांगितलं किडण्या खराब होईल म्हणून ते गोळ्याच खायचं बंदच केलं त्यांनी.
मी गोळ्याच खाय नाही आता, सुजू द्या म्हणलं काय सुजायचे ते.
आणि हो का इथं सकाळ सकाळी इथली सगळी व्यवस्था केली घरात. हो का एक कोपरा आहे ना, तिथं फ्रीज लावला ह्या कोपऱ्यात, आणि टेबल होता ना माहीचा, ती अभ्यास करायचा, तो बाहेर नेऊन लावलाय. तर बाहेर पण दाखवते तुम्हाला नंतरून. आता हे यांना गडबड आहे, ही चाललेला आहे तर त्यामुळे बाहेरचा व्ह्यू सगळा तुम्हाला नंतरून दाखवते मी. आणि मांजराचं म्हणाल तर मांजराला ती ह्याची बाटली आणलेली आहे दुधाची, आणली का नाही हो?
हां,
माहीनं दुसऱ्या दिवशी दुधाची बाटली आणली. आणि दुधाच्या बाटलीनं त्याला दूध काय ते बाटलीनं दूध वडाय येत नाही त्याला, त्याचं तोंड एवढंसं चिवळावणी आहे, ती तोंडात ती हेच बसत नाही, बोदलीचं टोपणच बसत नाही पुढचं, त्यामुळे त्याला वडायलाच येत नाही. म्हणून मी चमच्यानं दूध पाजते. आपल्या एका ताईची कमेंट होती का त्याला चमच्यानं नको पाजू, लहान आहे आणखीन ती बुदलीनं, तर त्याला ती प्यायलाच येत नाही बुदलीनं, आणि त्याच्यात दूधच पडत नाही त्याच्या तोंडातच त्याच्यातनं, त्यामुळे मग आम्ही हे करतोय. बोला की.
आणि लय बारका आहे ती मांजर, लय म्हणजे लय, डोळं नुकतंच उघडलेलं होतं.
आणि सगळे म्हणतात तुम्ही रिक्षावर जाता तिकडं व्हिडिओ का करत नाही तर?
हा,
रिक्षावर गेल्यावर
रिक्षावर काय एका नमुन्याची माणसं नसते ती.
मग व्हिडिओ का करत नाही मग?
हां हां, लय वेगवेगळ्या नमुन्याची असते ती, त्यामुळं मी काय व्हिडिओच करत नाही मी त्यांचा.
त्यांना आवड नाही व्हिडिओची.
जर व्हिडिओ जर केला तर एखाद्या कसं आहे, एखादी लेडीज असते, एखाद्या बायला पटत एखाद्या बायला पटत नसतो, गाड्यांना पटत नसतो.
लेडीजचा नाही करायचा आपल्याला व्हिडिओ. ए बायांचा कशाला व्हिडिओ करायचा आहे?
हो, गाड्यांना सुद्धा पटत नाही, काय काय म्हणणार व्हिडिओ कशासाठी काढतो या, असं असतं.
बायांचा नाही करायचा.
त्यामुळं ती नाही काढलेला, नाही काढलेला.
हो, तेवढं पण आहे,
हां बरं, आपण पोटासाठी रिक्षा चालवतो, हो, व्हायचं दुसरंच काहीतरी, म्हणून आपलं नाही काढलेलं बरं.
तेवढं पण आहे. मग काय, माझा हात लागला दुखायला.
हां, लय गस्टनमधले असल्यावर मग ती म्हणते ती काढा बाबा, हाय तुमचा यूट्यूब चॅनल तर. पण ती पण सहसा का व्हिडिओ करून देत नाही ती बरं का, पण ते परत आपलं शांत राहिलेलं लय चांगलं.
मग काय तर
हां, उगं डोक्याला ताप होतो काहीतरी निष्कारण.
ती स्टॉपलाच उभा राहावं लागतं ना, मग ती स्टॉपमध्ये व्हिडिओ काढलेला ती पण नाही अजिबात चालत असं.
हां. हं.
आणि पॅसेंजर
नाही नाही, स्टॉपला चालतो बरं का व्हिडिओ, पण पॅसेंजर आल्यानंतर काय काय आवडत नसतं असं असतं.
बसल्यावर कसा काढायचा व्हिडिओ?
हां.
पुन्हा अजून रिक्षा चालू आहे सारखी, त्यामुळे व्हिडिओ काढाय टाईम कुणाला आहे?
हं.
माणसाला पडलेला असते धंद्याचा, आहे का नाही हो?
हां. हां, धंदा सारखा चालू असतो.
कारण ह्या चौकातनं त्या चौकात, त्या चौकातनं ह्या चौकात सारखं चालूच असतं आणि गर्दी असते.
जावं लागतं मग मोबाईल कवा घेत्याला आणि कवा काढत्याला.
सणाची गर्दी जास्त आहे.
आणि म्हणतात सगळे म्हणतात तुम्हाला म्हणजे चॅनल काढा तुमचं वेगळं वेगळं.
सणात जास्त गर्दी आहे त्यामुळं.
काढायचं का तुमचं चॅनल?
हा चॅनल आता मी स्वतः एक काढतो परत.
कवा?
मोबाईल नाही माझ्यापाशी आता. हे आता मी कोमलचाच घेऊन जातोय, काय करायचं आता.
व्हिडिओ काढायला चॅनल.
तिचं पण बंद पाडायला लागलं. आता ती व्हिडिओसाठी मी येतो या मधनं आधनं तिला व्हिडिओ काढायसाठी आणि देऊन जातोय, व्हिडिओ पाठवते ती त्याच्या त्याच्या टायमिंगला, मग जातो परत मी.
त्यांना जर यूट्यूब चॅनल काढून दिलं ना ती व्हिडिओच काढत नसते, त्यांना लय कंटाळा येतो या.
नाही नाही, व्हिडिओ काढणार की असा मोकळ्यात लय लांब लांब ठिकाणी जातो ना असा मी भाडे घेऊन. मग ती चांगलं चांगलं पॉईंट असते तिकडं बघण्यासारखं काय काय ठिकाणी. हो, काय काय घटना होत्या त्या बऱ्याच बरेच असतं काय काय.
बोलताल का मग तुम्ही?
मग व्हिडिओ चालणार बरं का तुम्ही म्हणजे काय म्हणायचं त्याला, लाईक कसा हां सपोर्ट केला तर मग चालणार.
सपोर्ट केला तर.
हां, पण काढतो बरं का आता, मोबाईल घ्यावाच लागेल.
कशाला 17 आयडिया काढायच्यात मग, ह्याच्यावरच टाकायचं आपलं.
मग ह्याच्यावर टाकलेलं लय चांगलं मग.
मग काय तर उगाच एकच चल ना आयडी नीटनाटकी ना, अजून 17 कशाला काढून ठेवायचंय,
हां हां, मग ह्याच्यावरच टाकतो आता.
18चे 15 करून ठेवायचं कारभार.
आता मी माझ्या संग मोबाईल असतो त्यामुळं काही ह्याच्यावरच टाकतो मग. चांगलं चांगलं सीन फिन काय काय असतात, कट शॉर्ट फिट काय काय म्हणायचं बरंच असतं. त्यात आम्हाला काही येत नाही बरं का. मी व्हिडिओ काढून आणत जाईल आणि ह्यांच्यापाशी देत जाईल, ही टाकत जाईल. हां हां
तसंच करत जावं मग, व्हिडिओ काढून आणायचा टाईम भेटला तर, नाहीतर एखाद्याचं उगं बोलणं खाताल फुकाट.
हां, मग तसं आहे ना. नाही कसं आहे, चांगल्या ठिकाणी जातो ना मी, म्हणजे देवाधर्माला काय काय माणसं जाते ती ना आता गणपतीच्या पिरियडमध्ये. मग निसर्ग बघण्यासारखं असते तर काय काय ठिकाणी पॉईंट. मी सुद्धा गेलेलो नसतो बरं का काय काय ठिकाणी. तिथं नेते ती माणसं असं भाडं करून मला.
लांब लांब.
लांब लांब जातो ना मी. मग त्यामुळं वेगवेगळं पॉईंट रोज पाहायला मिळते तर.
तर बघू त्यांचं कधी चॅनल निघतंय, मोबाईल दुसरा घेतल्याच्या नंतर निघल चॅनल त्यांचं, तोपर्यंत काय सांगू शकत नाही. तर असंच थोडं थोडं कुठं काढलेले व्हिडिओ तर टाकतील आहे ना. तसं पण त्यांना सवड मिळत नाही, त्यांना मोबाईल घ्यायला फोन घेतला तर 5 मिनटं 1 सेकंद बोलतात की लगेच ठेवतात, त्यांना तेवढी सवड नाही.
गर्दीत असतो ना, एखाद्याला धडाकलं फिडाकलं म्हणजे अहो धक्का फेका लागतो.
हां, त्यामुळं बघू निवांत एवढं गणपतीचा ह्याचा परत सीझन झाला का नाही, आणि मोबाईल जर त्यांनी दुसरा घेतला तर. आता तर काही शक्य नाही मोबाईल घेणं होय.
मोबाईल शक्य नाही आता. आता आम्ही तिघाच्या तिघं दुखण्यातनं उठलो या थोडंसं, तरी माझं गुडघं सुद्धा दुखत्यात बरं का, तसेच मी रिक्षा चालवतो या. लय दुखलं जरी काय झालं तर.
आणि मांजराला आम्ही मांजराला कुणाला देणार नाही काय नाही. मी म्हणजे ठरवलं होतं बरं का, म्हणजे द्यावं.
आता बरेच जणांनी औषधं सांगितलेली आयुर्वेदिक, सगळ्यांची औषधं मी करतो या. पण हे काय सुजायचं दुखायचं कमीच होत नाही, दुखतं याच.
गुडघा सुचतोय लय सारखा.
गुडघा गुडघा म्हणजे काय होतंय, एक लय दुखतोय पाय, म्हणजे ते ते ब्रेक दाबायचाच पाय दुखतो या.
पाय एकच सुचतोय फक्त.
आणि ते ब्रेक दाबायला येतच नाही परत लय दुखायला लागल्यावर, मग घरीच थांबावं लागतंय.
म्हणून घरी येतात. फोन कुणाचा आलतं का?
पण आता कसं आहे, काय काय फोन उचललं जातात, काय काय उचलत नाही मी, कारण गर्दीत असलो की मी फोन उचलत नाही, आणि गर्दीत नसलो तर मग फोन उचलला जातो. मग घरी गेल्यानंतर सांगतो मी, असं सांगतोय मी. पण सहसा म्हणजे आता 2-4 दिवस झालं, 2-4 दिवस झालं फोनच याय नाही तर ह्याच्यावर माझ्यापाशी असल्या मोबाईलपाशी.
उशीर होतोय लय यायला, 11 वाजतात आहे. मांजराचं पिल्लू सोडायचं का ठेवायचं?
आता ती कसं आहे, जरा बारका आहे त्यामुळं सोडू पण वाटत नाही व काय, लय लय चिवळा आहे आणि दिसायला पण लय भारी दिसतंय.
<laughs>
आमची पोरगी का नाही काय सांगायचं, ती मांजराचं पिलू जर सोडलं तर आमच्या दोघांचं काय खरंच नाही मग. अहो हा, उठू का पळू सुळू करला आम्हाला दोघाला.
दिवसभर पळू का सळू करून सोडन ती, त्यामुळे नाही सोडणार आम्ही मांजराचं पिलू.
हा हा, तर आता त्याच्या त्याच्या हिशेबानं म्हणजे जगल तिथपर्यंत जगल.
बघू तुम्हाला पण व्हिडिओ.
हो, आम्ही तर प्रयत्न चालू आहेत आमचं.
मग काय,
आता आम्ही दूध आणतोयच की आता रोज.
चांदणीसाठी. चांदणी कशी मोठी होऊन गेली निघून,
मग मग ती चांदणी म्हणजे आता रिक्षात बसली आणि निघून पळून गेली.
ती आजारी होती म्हणून.
आजारी होती आणि रिक्षात बसली न उतरली एका ठिकाणी.
ती म्हणली असेल की वय ह्यांना तापच नको.
हा, एका ठिकाणी उतारली, म्हणजे आमच्या घरापासूनच जवळच आहे कॉलनी आहे, त्या कॉलनी ती उतारली, ती परत काय दिसलीच नाही मला तिथं.
तसं ह्याचं बी बघू आता आमच्या इथं मोठं होतंय का नाही. जसं म्हणजे जन्मल्यावर 15-20 दिवसाचंच असेल, 15 दिवसाचंच असेल ती लईच म्हणजे त्याला आणलं त्या दिवशी तर ताकद नव्हती. आता तुम्हाला दाखवते ती कसलं पळतंय नुसतं चिंगाट.
आता पळायला लागलंय बरं का, आता चांगलं पळतंय, तर तरी आली या त्याला,
<laughs> कुणाला सुद्धा ऐक नाही ती मांजर, कुणालाच ऐक नाही ती मांजर.
तर तरी आली आता.
असं त्याला किती पण आपण ही करा, ती पळत अंगावरच येतंय आता, सनाटच नुसतं, इतकं त्याला ताकद आली आता.
पहिलं असं चालताना सुद्धा ते बेलकटात होतं.
असं तोंड आपटायचं ते.
हा, तोंडावर आपटायचं ते.
आता इतकं भारी खेळतंय, खेळायला पण व्हिडिओ मी टाकत जाईल, शॉर्ट व्हिडिओ, म्हणजे त्याला गाणं बिणं लावून असं टाकत जाईल व्हिडिओ त्याचे. लय भारी भारी, लय भारी झाले ते आता, लय सुंदर आहे दिसायला तर.
आणि दिसायला पण लय चांगला आहे.
आम्ही नाही सोडणार त्याला कुठं सुद्धा.
पांढरं शेपट आहे, मेन पॉइंटलाच म्हणजे इथं डोक्यापाशी त्याच्या काळा टिकला आहे, लय भारी दिसतं या.
बघू, काळे टिकलाय, मोठं झालं तर आणखीन छान दिस.
आणि मोठं झालं तर लय छान दिसल अजून.
लय रगील आहे पण ऐकत नाही अजिबात.
रगीला आता म्हणजे ते त्याला कळतंय बाई ते एवढं रगीला. तोंड तोंड तर एवढं एवढंसच आहे, एवढंसच बारकसच आहे, चिवळू चिवळू.
येत चाटत माणसांना ती.
हो.
माणसांना चाटत आहे. तर चला.
आता त्याला भूक लागली की ती उठतंय, अहो, परत खेळतंय, परत झोपतंय.
त्याचं चालूच आहे रनिंग.
हां, चालूच आहे.
त्याच्यासाठीच तिथला टेबल काढला आहे कोपऱ्यातला.
मग त्याच्यासाठीच तिथली जागा रिकामी केली आहे.
रिकामी केली सगळी आणि बाहेर लावलंय.
पाटांगण त्याला पण राहतं या.
तर नंतरचा व्हिडिओ मी मोठा करेल. आता व्हिडिओ लय मोठा होतोय, 9 मिनिटाचा व्हिडिओ झालाय. तर चला बाय सगळ्यांना. आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बघू मला जसं होईल तसं मी व्हिडिओ काढत जाईल, मला शक्य होईल तसा काढेल बरं का, आणि टाकेल आपल्या चॅनलवरती. ज्यांना म्हणजे बघू वाटेल, बघायची इच्छा आहे त्यांनी बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा कोण नवीन असेल तर. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मांजराची आमच्या कशी हे करतं, ॲक्टिव्हिटी आहे त्याची, काय करतं आहे, आता कसं झालं आहे, पहिल्या दिवशी कसं होतं, आणि नंतरून पूर्ण घराचा व्ह्यू पण दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय सगळ्यांना.